बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंचवीस हिंदू व एका ख्रिश्चन नागरिकाचा मृत्यू झाला होता. या हल्ल्याला प्रत्युत्तर देत असताना भारताने सहा मे रोजी मध्यरात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी operation sindur अंतर्गत पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर अचूक क्षेपणास्त्रे हल्ले केले आहेत. यामुळे पाकिस्तान भयभीत झाला असून त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर मदत देखील मागितल्याचं समोर आलं आहे. याशिवाय भारताने केलेला हा हल्ला यापूर्वी केलेल्या सर्जिकल स्ट्राईक पेक्षा कित्येक पटीनं मोठा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. या हल्ल्याविषयीची अर्थात ऑपरेशन सिंदूरची सविस्तर माहिती तसेच या हल्ल्याची सद्यस्थिती काय आहे याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, insight marathi आपलं स्वागत आहे. पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशामध्ये मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे हा हल्ला होण्यासाठी आणखी काही कालावधी लागू शकतो अशा प्रकारचा संदेश जात असतानाच भारताने सात मेच्या मध्यरात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ऑपरेशन सिंधू अंतर्गत पाकिस्तानवर क्षेपणास्त्र हल्ले केले आहेत. अर्थात पहलगाम येथील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने दिलेले हे प्राथमिक प्रत्युत्तर असून यानंतरची कारवाई ही आणखीन बाकी असून ती नेमकी कारवाई कशी असणार आहे याची मात्र गुप्तता भारत सरकारच्या माध्यमातून पाळली गेली आहे. भारताने या हल्ल्या या हल्ल्याद्वारे पाकिस्तानमधील नऊ ठिकाणी लक्ष्य केले असून ज्यामध्ये मुझफ्फराबाद, कोटली, बहावलपूर तसेच मुरुदके यांचा समावेश आहे. भारताने अशा प्रकारचा दावा केला आहे की या हल्ल्यामध्ये लष्कर ए तैयबा आणि the resistance फ्रंटच्या दहशतवादी गटांना त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आले आहे. पाकिस्तानने मात्र या हल्ल्यामध्ये केवळ नऊ नागरिकांचा बळी गेल्याचा आणि धार्मिक स्थळांवर हल्ला झाल्याचा आरोप केला आहे. या हल्ल्यामध्ये नऊ पाकिस्तानी नागरिकांचा मृत्यू झाला असून अडतीस पाकिस्तानी नागरिक जखमी झाल्याची माहिती पाकिस्तान सरकारने त्या ठिकाणी जाहीर देखील केली आहे. मात्र भारत सरकारने हा दावा पूर्णतः खोडून काढून किमान पन्नास जणांचा बळी गेल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. भारतीय वायुसेनेने राफेल विमानाद्वारे तसेच आसामच्या हॅमरच्या अत्याधुनिक क्रूज क्षेपणास्त्रांचा त्या ठिकाणी वापर केला आहे. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी नागरिकांसोबतच पाकिस्तानच्या नागरी वसाहतींचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. भारताने या कारवाईसाठी operation sindur हे कोडनेम दिले असून ते यशस्वी झाल्याचं सध्या तरी बघायला मिळत आहे. या हल्ल्यावर जागतिक प्रतिक्रिया उमटत असून संयुक्त राष्ट्र संघटनेने मात्र पाकिस्तानला शांत राहण्याचं आवाहन देखील केलं आहे. याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.